भाजी घ्या भाजी, ताजी ताजी भाजी, भाजी घ्या भाजी, ताजी ताजी भाजी.
उग्या उग्या गोरे काकांका हाक मारा आणि सांगा आमच्याकडे अळूवडींचा अळूवत म्हणून.
कसला अळूवडीचा अळू आणला वाटत नाही म्हणून
खाशील काय तू?
माहिती आमच्याकडे हा बा
आमच्याकडचा खाऊन बघ, तुमच्याकडचा रोजच खातात.
होय तर हा तेव्हा
काय रे एका एकाळ म्हणतो, एका एकाळ म्हणतो.
हा
याची भजी पण करतात आणि भाजी पण करतात. फक्त 5 रुपये देणार.
वा वा वा. संध्याकाळी मम्मीक सांग कर आणि पाठवून दे.
फक्त ही पावसाळ्यातच गावते.
हेने दरच लिहून ठेवले नाही,
हा, हे बरं केलंय, म्हणजे परत विचारायला आणि फिक्स रेट काय होय म्हणतात बा.
विचारूक नको. मेन म्हणजे वले काजूचे घर आणले नाही.
अरे वा, या दिवसात
भाजी कशी करता शेगलाची?
ह्या सगळ्या पाण्यात पाना बिना काढायची, त्याला धुवायचा, नंतर चिरायचा, नंतर असा उकडायचा.
काय उकडायचा?
पालो आणि काय
उकडून घ्यायची शेगलाची भाजी. भारीच तुझी हाऊस करता. तुमच्याकडे कशी हा? 20च हा फुलं दिली ही बघ. तास तू उल्लू बनवच्या मार्गारी माका माहिती आहे ना. गोड बोला ना एखाद्याक फसवशी.
10 रुपये ही बघा कसली
डॉलीन तुमका फसवल्या ना.
10 रुपये एक.
त्यांका गुगल पे मारूक सांग. गुगल पे हा काय?
स्कॅनर द्यावा, ऐकत नाही.
हे गुगल पे हा
नाही गुगल पे नाही, पैसे द्यायचे.
माझ्या मारू, माझ्या मारूक सांगा.
आमचा देता गुगल पे.
हे बघा शेगलाची हेनी मॉपच आणल्या नक्क साड्यावर तो अर्धो सडो हेनीच खाली गेल्या ना. दोघांनी आणला. फोडशाची भाजी बघा किती आणल्या नी आधी.
ए पटवाला भया
मॉपच तुकडे मॉपच करून आणलं त्याचे.
ए 10 रुपये 10.
एक 10 रुपये
हा
ह्या परवडणार नाही एक 10 रुपये म्हटले.
आमचा सगळा घ्यावा, तेव्हा तुमचा चांगला भला करीन. तेव्हा सगळा घ्यावा, सगळा घ्यावा, देव भला करीन तुमचा.
नमस्कार मित्रांनो, Colours of Konkan आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मुकेश घाडी तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. तर मित्रांनो हे बघा शेती चालली आपली, पावसाळा आणि इकडे तरवो काढूचा काम चालू आहे. पण तो आणि ते बघा तरवो काढतात तकडे. तर आज आपल्या शाळेत SB Rane हायस्कूलमध्ये भाजी विकण्याचा उपक्रम हा मुलांचो. आणि 2 वर्षापूर्वीचा व्हिडिओ बघितला असाल तर तेव्हा भाजी वगैरे विकत होते, आम्ही केलेला होता शाळेतलो व्हिडिओ. तर आणि गेल्या वर्षी आपल्या मराठी शाळेत पण होतो ह्यो उपक्रम. तर चला पुणग्या विनू विनू कोण नाही आहेत कारण सगळी तरवो काढतात, त्यामुळे माका सांगितल्याने तूच जाऊन ये. आणि हे बघा आपली शेती आहे सगळे चालू आहे. ते बघा अंतो आणि अस्मिता तरवो काढतात दोघा जण. गे चल, तुमका भाजी कशे? तू रेसिपी करणार असलस तर आणू काय माका? हां. तर चला आता आपण शाळेत डायरेक्ट भेटूया. तर चला मंडळी, शाळेत येऊन पोचलोय आणि सगळ्यांनी भाजीची स्टॉल आपले लावलेले आहेत आणि सगळी मुलं तयार आहेत भाजी विकूसाठी, पण पालक नाहीत. पालक येऊचेत काय माहीत नाही. तर हे बघा सगळे तयार आहेत. हे बघा भाजी बघा घेऊनच इले सगळे. तुम्ही वस्तीगृहातले रे? तो वसतिगृहातले बोमटाचा नाही एवढा. तू एवढ्यात भोपळो भोपळो झालो कधी? आता बिये नाही घातलंस तोपर्यंत झालो. अरे भाजी काय काय घेऊन इला हे बघा. काय गो, हे बघा भाजी भरपूरच घेऊन इली. अरे कार्तिके कसली आणलं काजीचे घर? अरे अरे ही टीम मोठी आहे ही बघा. हे बघा सगळं तुमच्याकडे काय नाही, तकडे भारी आहे सगळ्यात भाजी. हे म्हणले सर येत काय रे? हे बघा चवळी बिवळी मटकी घेऊन इलं. काय गो काय आणलास? अळंबी कोणीच आणल्या नाही.
अळंबी इलीच नाही आणू.
अरे अरे तुम्ही याच ना, काय म्हणतास?
घे आमच्याकडनं काहीतरी मग कसा
अजून वेळ हा तादी म्हणा.
मग
ह्या बघा पाकिट घेऊन इला मेन.
पाकिट ठेव नको.
आणि हिशोबाक वही हे बघा कितीशी विकतलच ती कळतला ना. पालक काय तुमचे?
मग व्यवहार ठेव गो.
पालक काय
पालक येतले अजून वेळ हा.
कधी?
आता शेतीची कामं चालू आहेत ना, मग उशीरच होतो.
मग टायमिंग धरलाच लावून यायचो बरोबर.
मग अळंबी पण इली नाही आणि काटला पण नाही इली.
लावूनच काटली कोणाकडे? गोट्याची येली घेऊन इलास फक्त.
हो.
काय डॉली काय आणलं? काटली बिटली आणायची ती ना. अजून पिशवीत काहीतरी हा तुझे काय नाही का? तू हळूच घेऊन इलं एकच दांडके, कायच आणलं नाही मग असा म्हणून असा ठेवलं. हा ह्यो तुमचा वर्ग खायचो सगळी एकत्र अशी मिक्स बसला. अळंबी ठेवशाला दडून.
इलीच नाही हो.
ही बघा इकडे काय काजीचे घर आणले नाही हे बघा देवचे. ह्या बघ खारातले आंबे हे बघा डायरेक्ट काढूनच आणला भाजी आधी.
होय
तो टाळकुळो घेऊन फक्त इलो,
तो आत्ताच घेऊन येतो.
आत्ताच घेऊन इलो. भारी आयडिया केलं पण तेका खरो विद्यार्थी नाही तर ते बघ काय घेऊनच इले नाही. ही बघा सगळी मुलांनी स्टॉल लावलेले आहेत, फक्त भाजी घेऊन तयार राहा तुम्ही आता. डॉली काय गो भारंगीची कशी जुडी? 10 के 5 रुपये, 10 रुपये. ही 15, ही खयची आहे? ही मोठी आलं. <laughs> तुम्ही मेल्यानं मोफत भाजी आणला ही का फोडशेची खयची खयची आणलास ता सांगलासच नाही. हां
फोडशी लाल माठ आणि अळू गोट्याची वेल आणि भारी.
पेवगो कुरडू आणि मोडीलेले
हां ही बघा गोट्याची वेली. पेवगो कोणी आणल्यान?
ह्यो काय
मग पेव पाणी येते. तुम्ही त्या दिवशी नव्हताच ते छत्रे वाटपाच्या वेळी
पेवला होता कधी नव्हता, मुंबईत गेलेला.
मुंबईत गेला तेव्हा दोघं होता ना, तेव्हाच काही गमलाच नाही.
हो.
म्हटलं आरड काही गमली नाही. ह्या कशा पाना कसली घेऊन इला?
पूनम काकी नाही इली? पूनम काकी
फोन लाव तिला कुठे आहेस म्हणून विचार.
फोन काय आहे माझ्याकडे?
नाही मग जाऊन दे. ह्या बघा गोट्याची इली मोफत लांबडे घेऊन इला. अर्ध्यावरनं काट्याचा कट आणला नाही ना तुम्ही. वेळानं वैतरी काढून वाटेवरची आणलास ता सांगत नाही.
सड्यार होती भाजी.
ए ह्यो त्या दिवशी शाळेत नव्हता ना म्हणून तुका छत्री ना शाळेत वॉर्निंग होती ना रे.
आपल्या प्रशालेच्या वतीने आज इथे रानभाज्यांचं प्रदर्शनाचं उद्घाटन होत आहे. थोड्याच वेळात या कार्यक्रमाचं उद्घाटन होईल आणि आजच्या या रानभाजी प्रदर्शनाला उत्कृष्ट अशा प्रकारचा प्रतिसाद मिळाला आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या या सीझनमध्ये मिळणाऱ्या, या ऋतूत मिळणाऱ्या ज्या भाज्या आहेत त्या आपल्या आरोग्यासाठी खूप लाभदायक असतात आणि या भाज्यांचं आपण जर सेवन केलं तर नक्कीच त्याचा आपल्याला आपल्या शरीराला चांगल्या प्रकारे फायदा होतो. या कार्यक्रमाचे उद्घाटन माननीय राजेंद्र प्रांत समिती चेअरमन यांच्या हस्ते झालेले आहे.
काय रे खयची खयची भाजी आणला? ही कसली अरे सुरणाची.
पडशीची
नील काय खयची खयची आणलं भाजी?
मी काय आणलंय? अळू आणलंय एका वर गोट्याची
ही बघा एका वळीची पानं
भारंगी
कशी ती?
20 रुपये या दूध
ह्या का दूध उरलो हो. भाजी घेऊ किल्लस ना. पिशी काय पिशी आणला ती मोठीच आणला. हा
तुम्ही कसल्या कसल्या भाज्या आणल्या आहेत?
हा
कसल्या कसल्या भाज्या आणल्या आहेत?
एका
एकावळा. एकावळा ही कुठे मिळते?
हा.
सड्यावर मिळते. आणि काय बनवायची कशी ती?
भजी बनवतात.
भजी बनवतात. ओके. हे काय आहे? फणसाचे गरे. गऱ्याची भाजी कशी बनवतात? नाही माहिती तुम्हाला? हे ही काय आहे? फुरशी की फोडशी? फोडशी. तुला माहित आहे कसं बनवतात फोडशीची भाजी? कशी बनवतात? काय काय घालतात त्याच्यामध्ये? नाही माहिती. तुला माहिती आहे ग?
<laughs>
तुला पण नाही माहिती. हा, मिरची घालतात आणि हा मिरची, डाळ आणि खोबरं बस. बरं आहे. म्हणजे ही भाजी बनवायला सोपी आहे आणि खर्च पण नाही जास्त ना, आणि पौष्टिक परत. तुम्ही कसल्या भाज्या आणल्यात ग?
हे नाही भारी आणले नाहीत भाज्या.
हा, तुम्ही कसल्या भाज्या आणल्यात?
गोट्याची वेल,
घोट्याचे वेल. आणि हे काय आहे? आट्या. हे काय आहे? तर अळूच्या गाठी बनवलेल्या आहेत. अतिशय छान किंवा सुंदर लागते त्याची हे भाजी, एकदम छान असते. तयारच करून आणले आहेत.
ही रानटी असं
हे काय आहे?
मोठ्यान मोठ्यान बोल.
चवळीची, हा चवळीची बोंड, चवळीचं बोंड
याची भाजी कशी करताय? केळीच्या बोंडाची. जवळजवळ वेगवेगळं आहे.
वेगळं आहे. हो हो, विविधता भरपूर आहे.
हेने दरच लिहून ठेवले नाही.
हा, हे बरं केलंय, म्हणजे परत विचारायला.
विचारूक नको.
आणि फिक्स रेट काय? होय म्हणतात बा.
मेन म्हणजे ओले काजूचे घर आणले नाही.
अरे वा, या दिवसात,
अरे वा.
ह्या दिवसात ओल्या काजूचे भारी सुकवलेले आहेत का? Okay okay.
म्हणजे हे नंतर सुकून परत एकदा हे केलं.
परत ते पाण्यात भिजत घालायचे रात्री,
हा, म्हणजे ते हे असतं.
परत ओले होतात.
अच्छा अच्छा. कसे ते?
70 रुपये, 70 रुपये.
70 रुपये. ठीक आहे.
घेऊ का?
नाही घेऊन.
पूर्ण घेईन 70 रुपये.
पैसे देत आहेत सर, सुट्टी नसल्यामुळे ते एकदम
हा
100 रुपयाचे सुट्टे आहेत काय? नाही देतो, लक्षात
देणार. लक्षात ठेवा.
आठवणीने घ्या हा?
पैसे मिळणार तुम्हाला, आठवणीन घ्या माझ्याकडे.
लक्षात ठेवा हा, नाही तर विसरशाल.
ही दहावी गँग. स्टॉलचा विशेष काय आहे निशांत?
काय सांगा, काय काय भाजी आहे?
एकावळ्याची पाना.
कावळ्याची पान
भजी कशी करतात माहिती आहेत का एकावळ्याची?
तुम्ही स्वतः जाऊन जमा केली आहे का?
हो, स्वतः गेला काल, फोटो पण काढला.
नक्की? होय, जमा करताना
गेला होता सड्यावर. हा.
हे काय रे?
हा, टायटूळ.
म्हणजे प्रूफ ठेवलं.
ये ताट
हा,
टायटूळ.
काय
काय उपयोग याचा?
भाजी बनवते.
नाही नाही, भाजी काय, कुठला घटक मिळतो त्यातून?
लिहिलेलं आहे ना.
हा,
अरे खाण्याजोगी आहे, पण त्याच्यापासून कोणते
नाही नाही, घटक कुठला असा आहे की जो आरोग्याच्या दृष्टीने
घटक काहीतरी मिळत
जीवनसत्व कोणती मिळतात त्याच्यापासून?
महत्वाचा आहे? तर यामध्ये लोहाचं प्रमाण जास्त आहे आणि ज्यांना हिमोग्लोबिनची पातळी रक्तामध्ये कमी आहे त्यांनी ज्या दिवसामध्ये ही भाजी उपलब्ध होते, जोपर्यंत मिळते तोपर्यंत खाल्ली पाहिजे.
जास्त
आपण जे विकतो त्याचं सगळं आपल्याला माहित असतं, माहिती गोळा करायची त्याच्याबद्दल आणि समोरच्याला पटवायची, नुसतं वाचून नाही चालणार, पटवलं पाहिजे समोरच्याला.
माहिती पाहिजे ग्राहकांना. तुम्ही काय सांगणार? जाहिरात सांगा, पटवलं सांग तर
ही तुम्ही का खाल असं तुम्हाला सांगता आलं.
सांग,
आम्ही का घेतली पाहिजे तर त्याचं वैशिष्ट्य तुम्ही सांगितलं पाहिजे. ह्या या गोष्टी त्याच्यातून पोषण आहार तुम्हाला मिळणार, पोषक जीवनसत्व मिळणार, म्हणून हे तुम्ही खा असं सांगता आलं पाहिजे.
कुठले घटक मिळतात शरीरासाठी ते सांगितलं पाहिजे, तर ते घेणार लोक. मला हे घेतलं तर हे फायदे होतात असं सांगितलं.
रे ब अळूची गाठी भारीच केला.
देवा
तू स्वतः बनवलं?
नाही, माझ्या मम्मी.
मग कोणी केलंय? मम्मीन केलंय? माका वाटलं तू स्वतः केलंस की काय.
हे काय आहे? ही फोडशी आहे,
होय होय, ही कोवळी आहे एकदम.
ही पण वेगळी दिसते.
भोर कांदे नाही ना?
नाही, वेगळी दिसते ही. आता ही फोडशी कशी दिसते?
याची पानं उमलली, एकदम कोवळी आहे.
तिला हे ओली ना अजून ना
नाही, पण तरी पानं वेगळं आहे.
हे वेगळंच आहे. कांद्याची पात वगैरे वाटतात,
एकदम बारीक आहे.
वेगळंच आहे. हे बघा गोल आहे बघा, हे नाही.
तुझी भेंडी
नाही, गोल
कोणी काढल्यान रे?
ए खैसून आणला त्या काहीतरी आणून घालच्या ना भाजी म्हणून. हा भाजी जा मग अशी कशी भाजीचं नाव सांगा मग.
ही जरा वेगळीच दिसते,
ही फोडशी नाही.
थोडीशी नसणार ती,
ही फोडशाची बरोबर.
ही आहे वेगळीच दिसते ना.
हे बघा मराठी शाळेची पण मुलं इले.
प्राथमिक शाळेची मुलं धडे घेण्यासाठी आलेली आहेत.
तुम्ही खायचे? हा, काजूचे घर गेले रे, मॅडमने घेतल्याने आधीच. <laughs> मग
कशी बनवायची?
चल समोर
चला हळूहळू बघत चला आणि प्रश्न विचारा. तुम्हाला जे काय प्रश्न पडतील ते विचारायचे त्यांना.
प्रश्न ह्यांकाच पडले, विकणार ह्यांका काय म्हणून विकायची.
ए तू खातोय भाज्या? हा तू खातो काय भाज्या? होय.
अरे खयची भाजी ती सांग.
गो
भाजी घ्या भाजी, ताजी ताजी भाजी, भाजी घ्या भाजी, ताजी ताजी भाजी.
हा बघ काय गो,
भाजी
एवढं एवढं ते काय इला आवाज कान फिरत. हे बघ आंबे खंयसून आणलं, खंयसून गो धरले आहेत अजून? हे बघा अजून पण आंबे आहेत. हे बघा. तू फक्त तू काय आणलं?
मी भाजी आणलाय बारकी पाण्याची.
हां तर नारळ पण घेऊन इला. बरोबर आहे तुझा. खोबरा नसला तो
खपलो पण एक नारळ, तीन नारळ खपले,
एक नारळ खपलो. हा भारी.
दोनच रवले, दोनच रवले.
हा दोनच रवले.
कांद्याच्या पातीने
पावली नाहीत ना.
ही वेगळीच आहे ती, म्हणूनच मला त्याचं काय हे करून घ्यायचं आहे की खात्री करायची आहे, ते पण नाही आहे. आणि तो आणणारा म्हणतो मी नाही आणली. हा म्हणूनच मी घेऊन फिरतोय, त्याच्यासाठीच घेऊन फिरतोय मी की खरी आहे का खोटी आहे. उगाच नाही घेणार, सगळं घेणार.
काय गो तुमचा आवाजच नाही याच्यात. भाजी घ्या भाजी. फोडशीची भाजी तू जेवण करताना कशी करतात ती सांग.
सांगू मी?
ताचा हा तू सांग.
पेवग्याची भाजी पहिली कापून घ्यायची, फोडशेची भाजी कापून घ्यायची, नंतर ती पाण्यात धुवून घ्यायची चांगली स्वच्छ पण, आणि नंतर कांदा खोबरं आणि मिरची कापून घ्यायची आणि टोपामध्ये तेल ओतायचं आणि त्यानंतर ती फोडशीची भाजी घालायची आणि कांदा खोबरं घालायचं आणि नंतर पाणी घालायचं आणि ती शिजल्यानंतर काय काय जण हे घालतात, चण्याची डाळ, तर त्यामुळे चण्याच्या डाळीमुळे आणि चव चांगली येते त्यासाठी.
पेवग्याची नाही गो, फोडशेची. हा भारी आहेस ना. उद्या करून घेऊन या मॅडम. कधी ह्या करणार उद्या फोडशीची भाजी?
हा.
हा ह्या तुमका बोलावणार. होय होय, कच्चे आंबे पण होत अजून कोणाकडे तरी दडून ठेवले ना, एक एक करून खाता तूच ना. एक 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 काढून खातास आंब्यावरचो.
आपण भाजी घ्यायला गेल्यानंतर
पैसे घेवा, हिशोब किती झालो?
लिवचा
हा गो इतको वेळ
लिवतो झाले 50 रुपये.
50 रुपये झाले. वा, तुम्ही विकतलाच भाजी, माका माहिती होता ना.
हो. मग
तुम्ही गप बस ना, गप बसणारी नाही हा. काय गो नाही खपता, तोंड पाडून कशा बसलं तुम्ही? विचारतच नाहीस ना भाजी विकूचे. थांबत अरे घ्यावं म्हणून सांगायची. तुमच्या आधी पालक कयत
आमचे पालक गेले लावणी लावू.
तेव्हाच. हो बघ हिशोबाक एवढा मोठा पान घेऊन बसलो. ही बघा, ही भारंग्याची भाजी, ही बघा ता बघ गेला गो. ही कसली? हा गोट्याची वेली. हे बघा पेवग्याची भाजी आहे.
व्हिडिओ करू नको.
तू खातं कधी पेवग्याची भाजी? खातं कधी? कशी करतात मग? का ही का विलायती शेगुल. ही बघा, हे आपले रेसिपी बघितलं असाल सगळे. ह्या काय गो? अळवची गाठी, लाल माठ 10 रुपये.
शेवग्याची भाजीची रेसिपी घेता.
हे काय तू काय आणलं? फक्त अळव ह्याचा पण बाकी काय आणलं ना. दप्ता येताना तर पिशवी बघलंय ना म्हणून विचारतं. हे बघा शेगलाची हेनी मॉपच आणल्या नक्क साड्यावर तो अर्धो सडो हेनीच खाली गेला ना. दोघांनी आणला. फोडशेची भाजी बघा किती आणल्या नी आधी. खपली किती खपली?
भाजी का 50 रुपयाची खपली.
किती?
50 रुपयाची.
काय काय
गरे घेतले नी आणि नारळ घेतले नी.
हा घरी कसे?
गरे 30 रुपये.
नारळ 20 रुपये.
नाही 15.
हा स्वस्त
आंबेवाले
झाली. शेगलाची घेतला. हा काय फुकट फ्री?
ह्या घेतल्या काय फ्री.
हा
भाजी घ्या भाजी.
हे बघा नील,
भाजी घ्या.
ह्या काय टाळकुळो नीलने मॉप आणल्या ना, एका वेळेची पाना बिना आणल्या ना.
होय तो.
ती बघा
ए पटपट भया घ्या.
मॉपच तुकडे मॉपच करून आणलं त्याचे.
ए 10 रुपये 10.
एक 10 रुपये
हा.
ह्या परवडणार नाही. एक 10 रुपये म्हटलंय. हे बघा पालक अक्के ह्याच गाडी घेऊनच इले,
ए 20 रुपयाच्या.
सगळीच देऊन टाक. असा मॉपच तुकडा करून आणला त्याची.
आमच्याकडे तर घ्यावा, कोण घेत नाही. अरे घ्यावा आमका सगळा घ्यावा, देवा तुमचा चांगला भला करीत. घ्यावा सगळा घ्यावा, सगळा घ्यावा.
आमचा भला कर, देव भला करेल.
देव भला करीत
पालक आत्ता चिले ते बघा भाजी घेऊ. येवा येवा. कौशल्य
फागलं म्हणत होती, फागल्यासाठी इल्लो.
भागली नायक
अरे हा मग डोल घ्या
डोली डॉली बघ.
त्या ह्याच्याकडे नको, बापच फुकट आणून देतो
<laughs> हेने झिलाक भोपळो कापून दिले आणि फक्त जा म्हणाले घेऊन.
कशी आहे सांग. 20
20 रुपये काय पण सांगतो, रुपो 10 रुपये घालून देतलो.
रुपये हो, 10 रुपये का फुकट आणून देतो.
तुमच्याकडे कशी या? 20च हा फुलं दिली ही बघ. तास तू उल्लू बनवच्या मार्गावर ये, माका माहिती आहे ना. गोड बोला ना एखाद्याक फसवशी. ती बघ डॉलीची
ते पैसे आणूचे लागले भाजी.
बघलं
तू घे आमच्याकडे तुका 5 रुपयाचा अळू फ्री.
कोणाक माका नको आपण पिशवी आणलंय ना.
तुका स्पेशल. मग काय हातात ना ने हो का असा पकडायचा आणि न्यायचा.
शा हिशोब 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 बघ काय लिहिलंय ना.
मग हिशोब लिहूक नको.
हो बघ मी सगळं सांगलंय, झाला झाला सगळं. मग हो
उग्या उची उग्या मोठ्या काकांका हाक मारा आणि सांगा आमच्याकडे अळूवडींचा अळूवत म्हणून.
कसला अळूवडीचा अळू आणला वाटत नाही म्हणून
ह्या स्पेशल खाशील काय तू?
माहिती आमच्याकडे हा बाबा.
आमच्याकडचा खाऊन बघ, तुमच्याकडचा रोजच खातात, काहीतरी एक्सपेन्सिव्ह.
होय तर हा तेव्हा
पुण्या मागे रेसिपी पण टाकी युट्यूब. हो
झाली अळवड्याची दाखवून झाली आहे ना.
परत
परत टाकायची घाटी यांची तुमच्याकडची.
आमच्याकडची.
हा ह्यांच्याकडची टाकायची.
हा मग
भाजी कशी करता शेगलाची?
ह्या सगळ्या ह्याच्यात पाण्यात अशा पाना बिना काढायची, एका धुवायचा, नंतर चिरायचा आणि नंतर चिरून झाला की एका असा उकडायचा.
काय उकडायचा?
पालो आणि काय
उकडून घ्यायची शेगलाची भाजी. भारीच तुझी हाऊस करता. तृप्तीक सांगताय थांब. हा तकडच्या शाळेत
नाही मी नंतर भेटतो. आगी नाही
पडवळं कोणी घेतलंय?
पडवला काय रे? एका एका म्हणतो, एका एका म्हणतो.
हा
याची भजी पण करतात आणि भाजी पण करतात. फक्त 5 रुपये देणार.
वा वा वा. संध्याकाळी मम्मीक सांग कर आणि पाठवून दे.
फक्त ही पावसाळ्यातच गावतो.
हां
आणि ह्या ह्यो दुसरो ह्याची पण ह्या एका वेळा सारख्या असतात, पण त्याची पण भजी करतात आणि भाजी करतात.
ह्यो दुधीरलो भजी करतात आई त्याची.
हो,
कधी गेलं मी नाही बघितलं अजून.
ह्याची भाजी करतो.
ती पूनम आत्याकडे नेऊन दी. हे आणि तिका सांग जरा करू.
ह्या घ्यावा.
आदल्या वर्षाचा जर व्हिडिओ बघितला तर त्याच्यात सगळी मजा मस्ती होती. त्या पालक कमी होत लावण्यात गेल्या कारणान येऊक त्यांका वेळ मिळालेलो नाही, माका पण मिळत नव्हतो, तरी मी त्यातल्या त्यात वेळ काढून इलाय.
दोन तू घेत ओढचीची 10 रुपये.
काय दा होळी कशी ती मग भारी आहे. तकडे तकडे 5 रुपये ना.
10 रुपये डोलक्याला आमका 20 रुपये एक दिले.
<laughs>
10 रुपये ही बघा कसली
डॉलीन तुमका बसवल्या ना,
10 रुपये
हा घे घे घे.
किती?
दोन.
त्यांका गुगल पे मारूक सांग. गुगल पे हा काय?
स्कॅनर द्यावा, ऐकत नाही.
हे गुगल पे हा
नाही गुगल पे नाही, पैसे द्यायचे.
माझ्या मारूक सांगा.
आमचा देता गुगल पे.
हिशोब बरोबर मारा.
आमचे 20 रुपये.
पिशवी बघ आणलं ना, ह्याचे सगळे भोपळ्याचे बेशी सपले.
10 रुपये, चल 10 रुपये.
हे सपले सगळी,
एकच बसा होईया. घे रे, काय लागत तू
लाजत नाही. मी पिशवी नाही आणलं.
नाही तुम्ही पिशी देतो. ए
काका विचार करतास तुम्ही कुठची भाजी घ्यायची? हो घेवा.
ही शेंगलाची भाजी कशी काय बनवतात सांगा, कशी कशी बनवायची सांगा.
हा
आयुर्वेदिक भाजी ना, कशी बनव? हा बारीक कापून असतात. कशावर कांदा कशावर टाकायचा? तेल कशात टाकायचं? हा मग तवा घ्यायचा, त्याच्यावर तेल टाकायचं आणि बारीक करून कांदा टाकायचा आणि खोबरं, आणि ते तेलात परतायचे. छान होते भाजी ना.
नील सांगता उकडून घ्यायची.
ओ घेवा
अरे तुमची झालीच ना?
घेवा ना, एक तरी घेवा.
होय होय घेऊया, होय घेऊया. हे तुमची खायची कशी भाजी आणलं तू?
ही अळूची, ही चवळ्याची, ही शेवग्याची, ही केळीची फुला, ही मुळ्याची.
कसली घेतलास? भोपळ्याची? वा वा. काय
उधारी पहिला आमच्याकडनं घ्या चला.
काय काय नारळ स्वस्त हा, 10 रुपयाने देतो.
दादा 15 रुपये देतो.
10 रुपये. किती किती झाले तुमचे?
15 रुपये. 140.
भारी. तू चौघांचे की?
होय चौघांचे.
चला झाली घेऊ, झाली अरे संपला
पिशी देतोय तुका.
आता नाही, मग गडबड आहे, नंतर नेतोय, नंतर नेतोय. चला बाय बाय, हे बाय बाय करा. व्हिडिओ कसं वाटलं तो नक्की कमेंट करून कळवा. इथेच थांबूया, पुन्हा भेटूया आपल्या नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय.